नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे होळी. तर होळीमध्ये मग काय होतं की बऱ्याच जणांच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा घरामध्ये घराची प्रगती होत नाही किंवा सतत काय ना काय अडचणी येत असते ना, अडथळे येत असते. तर त्यावेळेस काय होतं की होळी ज्यावेळेस पेटते होळीमध्ये आपण काही वस्तू टाकू, त्यामुळे मग काय होतं, घरातील जो पण काही त्रास असेल तर तो त्रास दूर होतो. कारण की वर्षभरातून एकच वेळा होळी येते, हा योग परत परत जुळून येत नाही. त्यामुळे आपण बऱ्याच अशा काही वस्तू असतात की त्या आपण होळीमध्ये टाकतो आणि मग काही वस्तू अशा आहेत की त्या होळीमध्ये टाकायच्या नसतात. आणि काही ठिकाणी काय होतं की होळी ही सगळीकडे साजरी केली जाते, पण काही भागांमध्ये असे मानतात की काही व्यक्तीने होळी बघू नये किंवा काही व्यक्तीने काही चुकूनही होळी जर बघितली तर त्याचे काही परिणाम वगैरे होतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याची आपण होळीच्या दिवशी काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता होळी आल्यानंतर मग होळी रे होळी पुरणाची पोळी, तर सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवलाच जातो आणि सगळ्यांना घरामध्ये पुरणपोळी बनवलीच जाते. तर काही भागांमध्ये श्रीखंडपुरी असते, पण सगळीकडे शक्यतो पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. जरी पुरणपोळी नाही दाखवली तरी मग तुम्ही काही पण नैवेद्य दाखवा, पण गोडाचा नैवेद्य आजच्या दिवशी आवर्जून अर्पण केला जातो होळीला. तर आता होळीमध्ये काय होतं की बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं की काही वस्तू टाकल्या जातात. तर होळीमध्ये मग नारळ टाकतात, पाण्याचा नारळ. तर आता ज्यावेळेस आपण होळीमध्ये नारळ वगैरे टाकतो तर त्यावेळेस काय करायचं आहे, तो नारळ टाकत असताना त्यामध्ये आपण पाणी नसलेला नारळ टाकायचा आहे. म्हणजे त्यामध्ये असा खोबरं तयार झालेलं जे नारळ असतं तर तो नारळ मग त्यामध्ये टाकायचा आहे. किंवा मग तुम्ही काय करू शकता की एखादी खोबऱ्याची वाटी घेऊ शकता आणि मग ती खोबऱ्याची वाटी पण तुम्ही टाकू शकता. तर यामुळे काय होतं की आपल्या घरावरती जे पण काय अडचणी असतील, आर्थिक अडचण असेल किंवा अजून कोणत्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे नारळ टाकत असताना ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता ज्यावेळेस आपण होळी पेटवतो किंवा होळी पेटवण्या अगोदर होळीच्या काय करायचं आहे, होळीच्या खाली हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग होळी आपल्याला पेटवायची आहे. आता आज आपण होळी पेटवताना बऱ्याच ठिकाणी काय होतं की म्हणजे ऊस लावला जातो. आता जो ऊस लावला जातो बाजूने, तर तो ऊस काय करायचा आहे, ऊस लावत असताना ऊसाला जे पानं असतात तर ते पाने आहेत का नाही, असंच मग पानं असलेलाच आपल्याला ऊस लावायचा आहे. जर पाने नसतील तर मग तो ऊस लावला जात नाही. तर काही भागांमध्ये काय होतं की बऱ्याच ठिकाणी काही म्हणजे रूढी परंपरा अशा आहेत की आता बऱ्याच घरांमध्ये, तुमच्या घरांमध्ये जर ह्या पद्धती म्हणा, जे पण काही नियम आहेत त्या पद्धती तुमच्या घरात तुमचे सासू असेल किंवा तुमची आई आजी जे पण कोण ह्या सगळ्या तुमच्या इथल्या ज्या पद्धती आहेत, परंपरा आहेत त्याच मग तुम्ही पाळू शकता. जर ह्या गोष्टी तुमच्याकडे घडत नसतील तर मग तुम्ही ह्या नाही पाळल्या तरीही चालेल.
तर मग काय करतात की बऱ्याच जणांना काय म्हटलं जातं की आता होळी पेटवताना म्हणजेच की बघू नये असे म्हटले जाते आता काही भागांमध्ये. म्हणजेच की ज्यावेळेस एखादी महिला गरोदर असेल तर मग त्या महिलांनी होळी पेटवलेली होळी बघू नये किंवा बघण्यासाठी कुठे जाऊ नये असे म्हटले जाते. पण आता आपल्या भागांमध्ये जर पिढ्यानपिढ्या ही जी पद्धत चालू असेल आपल्या घरामध्ये म्हणा, आपली आजी आजोबा किंवा आजी सासू वगैरे जे पण कोणी आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने आता तुमच्या इकडे जर गरोदर महिलांनी होळी बघू शकतात तर मग तशा पद्धतीने तुम्ही तो नियम नाही पाळला तरीही चालेल. आता तुमच्या इकडे म्हणजे तुमच्या घरामध्ये जे तुमचे वडीलधारी महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा ज्या पद्धतीने होळी साजरी करतात तशा पद्धतीने मग तुम्ही होळी साजरी करू शकता. कारण की काय होतं की गाव बदललं की मग रूढी परंपरा बदलतात, शहर बदललं की मग प्रत्येक ठिकाणचं परंपरा बदलतात. त्यामुळे प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या परंपरा असतात किंवा सण जरी एक असले तरी मग अशा ज्या ह्या पद्धती आहेत तशा मग सगळीकडे अशा लागू होत नाहीत. त्यामुळे मग तुमच्या घरी जशा पद्धतीने होळी साजरी केली जाते तशी मग तुम्ही होळी साजरी करू शकता. आता आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की असे म्हटले जाते की मग गरोदर महिलांनी होळीची पूजा पण करू नये. तर काही भागांमध्ये गरोदर महिला होळीची पूजा करतात. आता हे ज्या त्या भागांवरती अवलंबून आहे. तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही होळीची पूजा वगैरे करू शकतात. आता ज्या महिलांना म्हणा किंवा मुलींना म्हणा मासिक धर्म चालू असेल त्यांनी पण होळी पेटवताना बघू नये असे म्हटले जाते. आता शेवटी तुमच्या गावातील म्हणा घरातील जसे सण वगैरे साजरे होतात त्या पद्धतीने तुम्ही सण साजरे करू शकता. तसेच होळी पेटवताना चुकूनही केस मोकळे सोडून पूजा करू नये. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की आता साडी वगैरे घातली की साज शृंगार केला जातो महिलांचा, तर मग काय करायचं आहे त्यावेळेस मग आपण ज्यावेळेस पूजा वगैरे करण्यासाठी जातो होळीची त्यावेळेस मग केस मोकळे सोडून मग पूजा करू नये. कारण की काय होतं की पौर्णिमा आहे आणि मग आपण जी पूजा करणार आहोत तर ती रात्रीची पूजा असते होळी पेटवण्याची, त्यामुळे मग रात्रीची नकारात्मकता ऊर्जा बाहेर असते, म्हणून मग ती ऊर्जा आता आपल्यावरती प्रभाव पडू शकतो त्या ऊर्जेचा, त्यामुळे मग केस मोकळे सोडू नये अशी मान्यता आहे. आणि या दिवशी मग चुकूनही काळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. तुम्ही लाल रंग घालू शकता किंवा गुलाबी, जो शुभतेचा रंग मानला जातो तो तुम्ही रंग घालू शकता. आता तुम्ही त्यासाठी लाल किंवा गुलाबी ह्या रंगाच्या मग तुम्ही साडी म्हणा किंवा बांगड्या किंवा टिकली हे जे आहे तर मग हे अशा पद्धतीचे परिधान करू शकता. तर काय होते की नकारात्मकता जी पण काय असेल तर ती नकारात्मकता ऊर्जेचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. आपण जी सेवा करतो त्याचं मग आपल्याला फळ मिळत नाही. आपण होळीची पूजा वगैरे करतो तर त्यावेळेस मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आता होळीमध्ये आपण काय करतो की पुरणपोळीचा नैवेद्य तर अर्पण करतोच, पण ज्यांना पुरणपोळीचं नैवेद्य शक्य झालं नसेल तर त्यांनी मग काय करायचं आहे, कोणताही नैवेद्य बनवा, पण तो गोडच नैवेद्य होळीमध्ये अर्पण केला जातो. आता ज्यांच्याकडे नवीन लग्न झाले असेल तर त्यांच्याकडे अशी पद्धत असते की त्या लोकांनी म्हणजेच की त्या जोडप्यांनी होळी बघू दिली जात नाही त्या जोडप्यांना. आता बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे आणि काही ठिकाणी अशी आहे की नवीन लग्न झाल्यावरती जोडीने होळीची पूजा वगैरे करण्याची परंपरा आहे. आता तशी पद्धत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मग हा नियम नाही पाळला तरी चालेल. कारण की काय होतं की आपण कोणते नियम पाळायचे कोणते नाही ते आपल्या घरातील वडीलधारी जी मंडळी आहे तर त्यांच्यावरती ते अवलंबून असतं. जशा पद्धतीने मग आपल्या घरातील सगळे व्यक्ती सण साजरे करतात, कोणते नियम पाळतात, तशा पद्धतीने मग आपण असे हे जे सण आहेत तर हे साजरे करण्यासाठी काही हरकत नाही. तर दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस होळीतील ती जी राख आहे तर ती राख काय करायची आहे, ती राख गोळा करायची आहे. आणि जी घरातील व्यक्ती जर सतत आजारी वगैरे असेल तर मग त्या व्यक्तीला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं ती राख थोडीशी त्या व्यक्तीच्या कपाळावरती लावायची आहे. तसेच मग घरातील लहान मुलं असतील तर मुलांना पण लावायची आहे, मुलांचा चिडचिडेपणा नकारात्मकता दूर होण्यासाठी. आणि मग घरातील जे व्यक्ती मोठे वगैरे असतील तर त्या प्रत्येक व्यक्तींना पण तुम्ही ती राख लावायची आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते, आजार पण दूर होतं, मुलांची प्रगती होते. ह्या राखेचा एवढा प्रभावी गुण आहे. आता घरामध्ये पण तुम्ही ही राख मग सगळीकडे थोडी थोडी शिंपडू शकता, ज्यामुळे काय होतं की घरातील वातावरण प्रसन्न होतं, घरातील नकारात्मकता निघून जाते, मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम टिकून राहतो. तर मग ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि मग होळीच्या दिवशी हे सगळे जे नियम आहेत किंवा कोणत्या वस्तू टाकायच्या, कोणत्या टाकायच्या नाहीत, कोणत्या व्यक्तीने होळी बघायची, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.